अरे रात्री जायचा चिंबोऱ्यांना.
जाऊ, जेवून बिवून जाऊ मग बारा वाजता. बॅटऱ्या बिटऱ्या लाव चार्जिंगला, पिशवी बिशवी रेडी करून ठेव.
चालेल, ठीक आहे, लावतो बॅटरी वगैरे, जाऊ आपण.
हम्म, ठीक आहे, मग जाऊ रात्री.
येडे येडे वगैरे तुम्ही साल्यानो, आज आमोशे आहे सरबरीत.
का रे? मग काय आला, आमोशा असली तर काय आला?
अरे राखणदाराची फेरी होते आज.
येडा बिडा झालाय काय रे हा? असा काय नसतं वाबरे.
ते काय बाबरे चाललाय.
मारा जा मग जा.
जाऊ आपण, जाऊ रे दोघं.
रानातला बावा येईल आज.
आम्ही जाऊ दोघं, काय नसतं असं.
कुठं बांधाखाली चेपून ठेवल ना तेव्हा समजल.
हे सगळे अंधश्रद्धा आहे, काय नसतं.
असाला काहीतरी बोलतो.
येडा आहे.
समजल रे तुम्हाला, फक्त त्याच्या फेरीत भेटा, त्याच्या फेरीत फक्त भेटा तुम्ही.
हा ठीक आहे, आपण जाऊ दोघं जाऊ. तू गप रे घाबरे.
हा दिसते, चल.
पिशवी बसवेल का?
बस झाली.
चल मग.
फास्ट आपण आपल्या शर्ट काढू.
हम्म. शर्टात टाकू.
तो अमर कुठे गेला रे?
अरे
पाठी बघ.
अरे गायब झाला अमर, कुठे गेला?
काय म्हणजे कुठे गेला? पुढे बघ.
कुठे झाला काय माहिती.
बाबाला
मी राखणदार, भरपूर कालापासून मीच राखण करत आलो ह्या कोकणाची. पोरानो कुठं निघालो? मी तुमची दिशा भूल करीन. हो घरात.
च्या आईला, हे काय झालं?
परत जाशील तिकडं? परत त्या आमोशाला तिकडं भटकलास तर तुला परत आणणार नाही मी. तुला माहिती आहे तिकडं कसं आहे?
परत नाही जाणार.
मीच राखणदार. परत कोण मला तिकडं दिसला तर मी दिशा भूल करीन. मीच राखणदार.